नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घर काढायला घेतलं आहे. हे बघा.
घर काढायला?
झाडायला ग.
अरे बापरे,
हा सॉरी, घर झाडायला घेतलं आहे. आणि हे बघा आमचे आबासाहेब आणि आमची मा साहेब, माता साहेब, आई साहेब.
आई साहेब.
माता साहेब.
आणि इकडचा सगळा पसारा बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप गबाळा झालेला आहे. इथे कपड्यांचा ढीग लागलेला आहे आणि इथे सगळे भांडे आहेत बघा.
आणि मी बोंबलत फिरत आहे.
हा, आपलं निवांत चालू आहे.
आपलं काम म्हणजे कसं आहे, उंटावर शेळा राखणं.
कसं तुडुक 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 तुडुक. नाही, उंट नाही येत करत, घोडा घोडा करतो तसा तुडुक तुडुक.
उंट तुडूक तुडूक करतोय. कुठला उंट आहे?
आमचा हत्तीचा उंट आहे, हत्तीचा उंट, सॉरी घोड्याचा उंट आहे, घोड्याचा.
हत्तीचा उंट आहे.
काही
ए भगवान, हमको माफ कर दो, हमको माफ कर दो.
का?
तेरे को बुद्धि कम गए, कम गई, कम आई है. हे माझं हिंदी.
ओ वा, बुद्धी कमी आली मला.
होय, चुकून.
का?
होय, डेडो दे,
डेडो देऊ काय तुला?
कशाला डेडो?
डेडो डेडो.
डेडो डेडो.
इथं पाय हे माझी उंची पुरत नाही ना.
उंची पुरत नाही एवढी.
हा, जरा इकडे घे की अजून. बस.
मार की उडी.
हाय, मार उडी म्हणजे तुझ्यासारखं होऊ दे मी पण.
सुपरमॅन, सुपरमॅन सारखं हो की जरा.
सुपरमॅन चड्डी घातलेली असते.
तू काय घातलंयस? तू काय बिनचड्डीच आहेस?
चड्डी घातल्या पण त्यांना बाहेर न घातलेली असते. त्यांना बाहेर चड्डी घातलेली असते आणि मी आतनं चड्डी घालून परत एक चड्डी घातल्या.
देऊ का तुला? परी.
ओ बाई,
पिल्या तुझी बेशी, तुझी बेशी.
माझी विशी एवढा.
हे करून आले आपण परत.
हा
हा, परत पैसे साठवायला चालू. हा
ओके, पण तुम्ही
परत परत पैसे साठवायचा आणि जरा साठलं की हे कसं फोडलं की नाही तसं
हा, आणि काढाय
हा
फोडून काढाय जरा.
हळूच काढायचं.
नाही, कधी कधी मी असं असं करून पण ह्यातनं पैसे काढतोय.
हा, तेवढं हुशारच आहेस तू,
आवाज की
आम्हाला माहितच
होय, काय काय माहिती आहे तुम्हाला?
आहे. ए
हे बघा, ह्या साध्या भोळ्या किडाला भीत्या मम्मी आमची.
किड्याला भीती आहे आणि आम्ही दोघं
मम्मीला भीतोय.
या मोठ्या किड्याला भीतोय.
मी किड्याला देतोय आणि मी ह्या दोन किड्याला डराव डराव करतोय.
डराव का बेडू काय?
डरावून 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 डरावून. आमची बेडूक गाऊन
Yes, I am putting.
अरे तू डराव डराव करत नाही, आम्ही डराव डराव, आम्ही घाबरू घाबरू.
घालत्या.
तुम्ही घाबरू घाबरू.
हा, आणि तू शिमडू शिमडू नाही, तू लंगडू लंगडू.
हे बघा माझा रेडीमेड किल्ला. रेडीमेडच म्हणतात ना त्याला?
छत्रपती शिवाजी महाराज.
ये महाराज की जय.
जय.
हे बघा कसा आहे.
पिल्या, हे लाईट घेऊन जा. हंडी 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 घेऊन जा.
चिरपट्टी लागली रे माझ्या पायाला.
या बॉक्स मध्ये मावळे आहेत बघ पिल्या तुझे.
हा, दाखवतो, थांबा तुम्हाला आता माझे मावळे.
महाराज दाखवतो आता, काय काढू नकोस.
आता काय काढू नको बाई, लय पॅक आहेत आणि ते कागदात पॅक केल्यात बघ.
जाऊ दे, दिवाळीला दाखवतो.
ओ my गॉड, ये मुझे
हा, हलका आहे जा. ओ my God, मला उचलून फेकतेस की चार वेळा.
हे बघा, हे बघा,
तर मित्रांनो, एकदा रागा रागात मला फेकलेली उचलून, WWF खेळलेली.
केवढं हलकं.
अरे मोठे
कामाचं बघा, कामाचं बघा.
लगेच, होय लगेच मला फेकले म्हणलं आले फुगून असं करून हाताने अवघडून बसेल, हात आणि पाय
असं गाठ बसलं.
असं.
गाठ बसेल.
अरे
हा बस.
हे हे झाडायचं की नाही?
हे यो हे सांग की पुढचं.
मी बोलू का नको?
तूच म्हणलीस की हे झाडायचं आहे, यो झाडायचं, यो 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 यो.
मग ऐकून घे पहिला.
सांग सांग, सॉरी सॉरी, सांग.
हे धूळ सगळं बाहेर येते रे, म्हणून पडदा ओढायचं, इथलं झाडून घ्यायचं.
धूळ बाहेर येते.
इकडं सगळं सामान आहे, सगळी धूळ तुझ्यासारखे येऊन त्या तुझ्यासारखे येऊन वस्तूंवर बसल.
यो पुणे, आज मला पटलं. You have brain, you have a big brain.
ये Thank you Ganesh, मला इथं ब्रेन नाही म्हणलास तू,
मग कुठं असते? You have big brain.
नशीब इथं आहे म्हणलास.
तुझं इथं, अरे इथं होतं, आता इथं आले, इथनं इथं जाणार.
होय काय?
Simple thing.
हे घेऊन जा बाहेर, लय बडबड आलायस, तुला कामच लावतो, जा
कधी लावत नाहीस काम, सारखं कामच लावत.
जा. होय, बसायचं फक्त मी,
2 दिवस सुट्टी मिळाल्या, सेकंड सॅटर्डे आणि संडे, म्हणून तर लगेच आपलं हे आवाज आला पुणे.
म्हणून तर झाडायला घातलं. असा आवाज नाही येतो
असं वर नाही आहे तो, असं खाली यायला लागलाय.
ह्याला. अर्धा तास घालो हा तुझी ऍक्टिंग करण्यात. ते आवर, ते दोन्ही भेटण्याचं
तुझा भाव आहे तो. होय
नाटक
सोडलं की मला. हा कर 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 कर, अनेकदा अनेकदा. जरा हे कर की.
नाही असं बरं.
अरे उतारलो मी.
आगीला गाडीच पाय मोडलेला आहे.
गॅस आहे पुढं.
तू ये इकडे बाहेर.
गाडी झुकझुक नाही, गाडी रॉकेट होईल.
अडकून बस. खाली ठेवू काय रे?
डोक्यावर ठेव की, डोक्यावर ठेव.
काय इथं ठेवू वर? सिलेंडरवर ठेवू?
हा ठेव की, काय होत त्याला, व्यवस्थित ठेव. बस बंद कर.
गणेश पाय मोडला
कुणाचं? तुझा ऑलरेडीच मोडलाय.
गॅसचा.